माजलगाव तालुक्यातील पात्रुड गावात एटीएसची मोठी आणि धडक कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीर आर्थिक व्यवहार प्रकरणी गुलजार ए रजा ट्रस्टच्या चार पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे.
गुलजार ए रजा ट्रस्टची कोणतीही कायदेशीर नोंदणी नसताना लोकांकडून तब्बल चार कोटी त्र्याहत्तर लाख सदुसष्ट हजार पाचशे तीन रुपये इतका आर्थिक व्यवहार केल्याचे तपासात उघडकीस आले आहे.
या प्रकरणी ट्रस्टचे अध्यक्ष इम्रान शेख, कलीम शेख, राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड, उपाध्यक्ष सय्यद मुजमिल सय्यद नूर, राहणार पात्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, सचिव अहमदीन केसर काझी आणि ट्रस्टचे विश्वस्त तौफिक जावेद काझी, राहणार मुंबई, या चौघांवर माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर नऊ छेद सव्वीसनुसार भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे अठरा चार, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस दोन आणि तीनशे चाळीस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी शेजाळ आणि एटीएसचे एपीआय श्री कदम करत आहेत. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालक कोळी यांनी सांगितले. एटीएस आणि पोलिसांच्या या संयुक्त कारवाईमुळे बेकायदेशीर ट्रस्ट व्यवहारांवर मोठा आळा बसण्याची शक्यता व्यक्त होत असून पात्रुडसह संपूर्ण माजलगाव तालुक्यात या कारवाईची जोरदार चर्चा सुरू आहे.